राज्यभर महायुतीवरती रिपब्लिकन कार्यकर्ते नाराज आहेत. त्याच नाराजगीचे पडसाद आज पुरंदर हवेली मतदारसंघातही उमटले असून या ठिकाणी पुरंदरमध्ये आम्हाला रिपब्लिकन कार्यकर्त्यांना महायुतीचे उमेदवार विचारात घेत नसल्याने आम्ही सर्व नाराज कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एक दिशा बैठक, रिपब्लिकन दिशा बैठक आयोजित करून त्यामध्ये जो ठराव पारित केला की जो उमेदवार रिपब्लिकन कार्यकर्त्यांना योग्य सन्मान देईल, त्याचबरोबर समाजाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जो समाजासाठी काम करेल त्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर करण्याचा निर्णय आज या ठिकाणी रिपब्लिकन कार्यकर्त्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अनेक रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी महायुतीच्या विरोधात एल्गार उगारलेला असून अनेक ठिकाणी महायुतीच्या विरोधात प्रचार यंत्रणेतून बाहेर पडण्याचा निर्णय, त्याचबरोबर काही रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी राजीनामे देत महायुतीच्या विरोधात मोठा एल्गार उगारलेला असून त्याच्याच पडसाद आज पुरंदरमध्ये उमटले असून आज आम्हाला पुरंदरमध्येही महायुतीचे उमेदवार विचारात घेत नसल्याने आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी वेगळा निर्णय घेण्याचं या ठिकाणी भूमिका घेऊन आम्ही आमचा वेगळा निर्णय लवकरच जाहीर करणार आहोत.